नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांच्याबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमके जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकरिता अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही राज्यातील आपल्या अंगणवाडी केंद्रांमधील अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई असणार आहेत यांच्याकरिता जे काही अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड जे काही प्रशिक्षण आहे ते कार्यक्रम राबविण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की बारा जानेवारी दोन हजार सव्वीसचा म्हणजे की आत्ताचा हा नवीन जी आर आहे. मित्रांनो, चला तर जरा वेळ न घालवता आपण याबद्दलची संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र जावक क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना ऑब्लिक का सहा दोन हजार पंचवीस ऑब्लिक का निविदा सदोतीस एकवीस दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासनपत्र महिला व बालविकास विभाग क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक का सहा दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र जावक क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना दोन हजार का सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस ऑब्लिक निविदा चौवेचाळीस शहात्तर दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक का सहा दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा पाचवा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना का दोन अन्न सुरक्षा पोषण मापदंड पंधरा ऑब्लिक पंचवीस दिनांक एक एक दोन हजार सव्वीस असा आहे. मित्रांनो, हे सर्व आपण संदर्भ पाहिले आहेत. आता ॲक्च्युअलमधला जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात.
शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील उर्वरित अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण देण्याकरिता राबविण्यात येणाऱ्या निविदा प्रक्रियेत अति मे food safety services Nagpur L one निविदाधारक एजन्सीकडून राज्यातील सुमारे चौऱ्याहत्तर हजार चारशे पंधरा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मंजूर दरानुसार प्रति प्रशिक्षणार्थी प्रति दिन रुपये पंधराशे पन्नास याप्रमाणे दोन दिवसीय अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यास व त्याकरिता येणाऱ्या रु रुपये तेवीस कोटी सहा लाख शहाऐंशी हजार पाचशे फक्त सर्व करासहित एवढ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे प्रशिक्षणार्थी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रवास भत्त्याकरिता प्रति प्रशिक्षणार्थी प्रतिदिन रुपये शंभर प्रमाणे येणाऱ्या रुपये एक कोटी अठ्ठेचाळीस लाख त्रेचाळीस हजार फक्त इतक्या खर्चास देखील शासन मान्यता देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी आवश्यक ती कारवाई करावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की चौऱ्याहत्तर हजार चारशे पंधरा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई जे काही असणार आहेत यांचे जे काही दोन दिवसीय अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम जो काही आहे तो राबविण्याकरिता एकूण येणारा जो काही खर्च आहे तो म्हणजे की तेवीस कोटी सहा लाख शहाऐंशी हजार पाचशे इतक्या खर्चास सर्व करासहित मान्यताही देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे तसेच अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीस ताई यांचा जो काही प्रवास भत्ताही जो काही असणार आहे ट्रेनिंगसाठीचा, त्यासाठी शंभर रुपये प्रतिप्रमाणे असे एकूण एक कोटी अठ्ठेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार एवढ्या रकमेसी मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहूयात. सदरचा आदेश म्हणजेच शासन निर्णय हा खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. यामधील सर्वात पहिली जी काही अट आहे ती म्हणजे की सदर प्रशिक्षण कार्यक्रम निविदेतील अटी व शर्यती राबविण्यात येत आहे, याची दक्षता आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी घ्यावी. यानंतरची दुसरी जी काही अट आहे ती म्हणजे की उपरोक्तप्रमाणे देण्यात आलेल्या मंजुरीच्या अनुषंगाने सद्यस्थितीत रुपये नऊ कोटी मर्यादेत कार्यारंभ आदेश देण्यात यावा. उर्वरित रकमेच्या मर्यादेत कार्यारंभ आदेश निर्गमित करण्यासंदर्भात यथावकाश सूचना देण्यात येतील. त्यानंतरची तिसरी जी काही अट आहे ती म्हणजे की एल वन निविदाधारक फूड सेफ्टी सर्व्हिस नागपूर यांच्याकडून विहित कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याबाबत या संदर्भातील अंतिम दिनांक त्यांना बंधनकारक करण्यात यावा. त्यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे, अट जी काय आहे ती म्हणजे की सदर प्रशिक्षण कार्यक्रम राबविणे व खर्च यामध्ये अनियमितता आढळल्यास वा लेखा आक्षेप उद्भवल्यास याची जबाबदारी एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांची राहील.
यानंतरची जी काही अट असणार आहे ती म्हणजे की सदर अन्न सुरक्षा व पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांच्या मानकानुसार राबविण्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी दक्षता घ्यावी. तसेच सदर आदेशानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी एल वन निविदाधारक मे फूड सेफ्टी सर्व्हिसेस नागपूर यांच्याशी समन्वय ठेवून यांच्यामार्फत राबविण्याच्या या प्रशिक्षण कार्यक्रमाचे नियोजन करून त्याचप्रमाणे विहित काल कालमर्यादेत प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्याबाबतची दक्षता घ्यावी. त्या अनुषंगाने क्षेत्रीय यंत्रणा आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात याव्या. त्यानंतरचं त्यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की वरीलप्रमाणे निविदेतील अटी शर्यतीनुसार त्याचप्रमाणे विहित नियमानुसार प्रशिक्षण पार पाडल्याबाबत महिला व बालविकास विभागाच्या संबंधित क्षेत्रीय यंत्रणेने प्रमाणित केल्यानंतरच देयके अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी. तसेच उद्योग ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयातील खरेदी धोरणातील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच सदर प्रयोजनासाठी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून प्रशिक्षण कार्यक्रमाचा खर्च भागविण्यासाठी आवश्यक निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. प्रस्तुत प्रकरणी येणारा खर्च हा मागणी क्रमांक एक्स एक बावीस छत्तीस पोषण आहार एकशे शहाण्णव जिल्हा जिल्हा परिषदांना सहाय्यक शून्य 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 सहा महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट अन्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान स्थानिक क्षेत्र अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के कार्यक्रम बावीस छत्तीस एकवीस त्र्याहत्तर एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षकाखाली सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यात यावा. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस सव्वीस शून्य एक बारा सतरा बावीस अठ्ठावन्न एकोणतीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा कर जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमीसोबत, नवीन जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.